नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात झी चित्रगौरव पुरस्कार सोहळा अगदी दिमाखात पार पडला. या सोहळ्याला शिल्पा शेट्टीच्या मराठमोळ्या लुकची विशेष चर्चा रंगली, तर योगिता चव्हाण व सौरभ चौगुले यांच्या लग्नाचे व हळदीचे फोटोही चर्चेत आले. प्राजक्ता माळीच्या बोल्ड फोटोशूटच्या फोटोंनी साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तर chala hava yeu dya या कार्यक्रमाला दहा वर्ष पूर्ण होताच अभिनेत्री श्रेया बुगडेनं साऱ्यांचा एक एकत्र फोटो शेअर केला. मात्र हा फोटो एका विशिष्ट कारणामुळे चर्चेत आला. हो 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 मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. marathi सिनेसृष्टीतील झी चित्रगौरव या पुरस्कार सोहळ्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. झी चित्रगौरव सोहळ्याला सिनेसृष्टीतील बऱ्याच कलाकार मंडळींनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. या पुरस्कार सोहळ्याला खास पाहुणी म्हणून अभिनेत्री शिल्पा शेट्टीला आमंत्रित करण्यात आलं होतं. शिल्पानं या सोहळ्याला अगदी मराठमोळ्या अंदाजात हजेरी लावली. शिल्पानं पिस्ता रंगाची पैठणी साडी परिधान केली होती, तर गळ्यात मोत्याचा हार, नाकात नथ असा मराठमोळा अंदाज साऱ्यांच्या पसंतीस पडला. या लुकसाठी शिल्पानं केस मोकळे सोडले होते आणि वेवी हेअरस्टाईल केली होती. पारंपरिक पैठणीवर तिचे हे वेवी केस अधिक सुंदर व आकर्षक दिसत होते. शिल्पाच्या चेहऱ्यावरून नजरही हटत नव्हती. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे अभिनेत्री योगिता चव्हाण व अभिनेता सौरभ चौगुले. हम सफर असं म्हणत ही जोडी लग्नबंधनात अडकली आहे. पारंपरिक अंदाजात या जोडीचा विवाह सोहळा संपन्न झाला असल्याचं पाहायला मिळालं. योगिता व सौरभ यांच्या लग्नातील लुक साऱ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. योगितानं लग्नासाठी खास मरून रंगाची साडी नेसली, त्यावर हिरव्या रंगाचा डिझायनर ब्लाऊज परिधान केला. तर सौरभ यावेळी पांढऱ्या रंगाच्या शेरवानीमध्ये व हिरव्या रंगाच्या फेट्यात खूप उठून दिसला. chala hava yeu dya या कार्यक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. दशकपूर्ती होताच अभिनेत्री श्रेया बुगडेनं शेअर केलेल्या पोस्टनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. श्रेयानं chala hava yeu dya कार्यक्रमातील टीमचा फोटो शेअर केलाय. दरम्यान या फोटोत निलेश साबळे दिसत नसल्यानं हा फोटो चर्चेत आलाय. काही दिवसांपूर्वीच निलेश साबळेनं या कार्यक्रमातून एक्झिट घेतली. श्रेयानं शेअर केलेल्या या फोटोत निलेश साबळे न दिसल्यानं अनेकांनी या पोस्टवर कमेंटचा भडीमार केलाय.
निलेश साबळे या फोटोत असायला हवा होता अशी इच्छा अनेकांनी व्यक्त केली आहे. प्राजक्ता माळी तिच्या अभिनयामुळे व फोटोशूटमुळे नेहमीच चर्चेत असते. सोशल मीडियावरून ती नेहमीच तिच्या हटके फोटोशूटचे फोटो शेअर करत असते. अशातच प्राजक्ताच्या हटके पोज देत शेअर केलेल्या तिच्या बोल्ड फोटोंनी चांगलीच हवा केली आहे. प्राजक्तानं काळ्या व गुलाबी रंगाच्या सिल्क साडीतील बोल्ड फोटो शेअर केले आहेत. हे फोटो प्रेक्षकांच्या पसंतीस पडले असून या फोटोवर लाईक्स व कमेंटचा भडीमार होताना पाहायला मिळतोय. चला तर पाहूयात प्राजक्ताच्या या बोल्ड फोटोंची झलक. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.